नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण दोन गांडूळ खताचे बेड तयार केले मित्रांनो. पुढे काढून ठेवले, गलतानी पोते आणि नेटची जाळी वापरलं होतं. आपण वरला एक थर भरत आहे मित्रांनो. हे दोन आपण एक केलं तर पहिले शीटला, आता दोन केले. हे बघू शकता असं तयार झाले मित्रांनो खत.
अरे ये क्या?
ह्या झाडाच्या मुळे आल्यात मित्रांनो चवळ्याच्या मधून.
ओफो, इतने जिद्दी दाग, इन जिद्दी दागों के लिए अपना सर्फ एक्सेल है ना।
नया सर्फ एक्सेल इजी वॉश निकाले जिद्दी दाग 100% तक।
असं तयार झाले मित्रांनो.
Surf Excel.
पापा बस।
दांत जितना काम करेंगे उतना ही कैल्शियम गवाएंगे। सिर्फ 20 रुपए वाला कोलगेट स्ट्रॉन्ग टीथ दांतों का खोया कैल्शियम लौटाए और उन्हें 2 गुना स्ट्रॉन्ग बनाए।
बारीक गांडूळ बकुळ आहेत मित्रांनो.
Colgate strong teeth.
अरे इतने सारे लाइक्स, पर मैंने तो ना कोई पोस्ट किया ना मेकअप किया।
असं काढायला गेले का लपून जातात मित्रांनो त्यांनी.
पेयर्स में है 100% ज्यादा ग्लिसरीन, नींबू 40 और नो मेकअप ग्लो, अब सिर्फ 40 रुपए में।
हे थोडं हलवून ठेवले गांडूळ खाली जाण्यासाठी.